नमस्कार, मी वैशाली सावरकर. आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने पंच कमिटी पेठ विभाग इथे विदर्भ दर्पणची टीम आहे. इथल्या विभाग प्रभाग क्रमांक पाच, सहा आणि सात हे दोन तिन्ही प्रभाग इथे मिळून अ, हा विभाग आहे पेठ विभाग. आपण इथल्या विकासाबद्दल बघणार आहोत. इथे आपण बघू शकता की इथे जीव घेणा असा गड्डा इथे झालेला आहे. मागील काही वर्षामध्ये जे काही जे काही पक्षाची सत्ता इथे होती त्यांनी अशा क अशा प्रकारचे कामे इथे केलेली आपल्याला दिसून येत आहे. तसेच या विभागा प्रभागातले काही नागरिक आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय इथल्या विकासाच्या कामाची काय समस्या आहे आणि को- हवा कोणाची आहे येत्या निवडणुकीमध्ये. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
अ, तुम्ही या नरखेड न- नरखेड शहरामध्ये भरपूर दिवसापासून इथे नागरिक म्हणून आहे, तर अ, काय सांगाल अ, या विकासा कामाबद्दल?
हो. या ठिकाणी येत्या सात वर्षामध्ये श्री गुप्ताजीचं काय ना, अभिजितजी गुप्ता हे प्रेसिडेंट होते.
अभिजित गुप्ता. हम्म,
त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोरोनाही झाला आणि या गावामध्ये स्वच्छतेचं वातावरण थोडंसं कमी प्रमाणातच झालं. पाहिजे ती स्वच्छता, गावाला पाहिजे तो विकास, विकासाची कामे अडखळली आहेत.
हम्म.
त्यामुळे या नरखेड गावातील सर्व लोक थोडासा नाराजीचा सूर ओढत आहे.
याआधी कोणाची सत्ता होती न नगर परिषदमध्ये या न नरखेड शहरामध्ये?
याच्या आधी टेकाडे क परिवाराची होती,
अच्छा
लीलाबाई टेकाडे.
अच्छा. अ, या नगर परिषद निवडणुकीमध्ये आता रिंगणामध्ये उतरले आहे अ, गोपाल टेकाडे, मनोज कोरडे आणि अभिजितजी गुप्ता. तर अ, कोणाची हवा आहे? येत्या दोन डिसेंबरला मतदान आहे, तर काय वाटते तुम्हाला, चाहूल काय आहे राजकारणाचा?
राजकारणाचा कौल आणि चाहूल आता फक्त कोरडे परिवाराकडे आहे.
अच्छा, कोरडे परिवाराकडे.
कोरडे परिवार.
मनोज बाबू कोरडे.
या निवडणूक आहे दोन डिसेंबरला, काय सांगाल तुम्ही निवडणुकीबद्दल?
काही नाही, चांगली आहे निवडणूक. पण आता पाच वाजता त्याचा कलेक्टरचा हे आदेश कसं काय राहते त्यावर समोरचा अवलंबून आहे.
हम्म. अ, मागच्या निवडणुकीमध्ये भरपूरशा म्हणजे दावे केले असेल की आम्ही हे कामे करू, ते कामे करू, ते कामे प- संपूर्ण झालेले आहे का तुमच्या विभागामध्ये, काय सांगाल?
कामे कोणी नाही करत, फक्त सी खुर्च्या राखासाठी येते.
हम्म.
कामे कोणी करत नाही आणि ते जनतेलाच आपलं करावं लागतं. त्यांचे जे कामे आहे शेती झाले, शेतीचे आणि त्याचे घर घरगुती ते स्वतःच करावं लागतं, कोणी करत नाही.
हम्म. कोणत्या समस्या या अ, तुमच्या प्रभागामध्ये आहे, काय सांगाल त्याबद्दल?
समस्या भरपूर आहे.
हम्म.
समस्या सोडवण्याकरता व्यक्ती नाही आहे.
हम्म.
व्यक्तिमत्व जे पाहिजे ते आता नवीन रूपात येणार आहे.
अच्छा.
चांगल्या पद्धतीने लोक त्याच्या पाठीशी आहे.
हम्म.
ते सगळं बरोबर होईल पुढं. आता पुढच्या काळामध्ये कोण येतो कोण नाही हे तर मला जनता ठरवेल, पण जो कोणी येईल तो चांगलाच येईल.
हम्म.
महिलांच्या या तुम्ही आपण अ, अ, पेठ ब- विभागमध्ये आहे आपण, तर या विभागाचा विकास मला कुठल्याही प्रकारचा दिसत नाही आहे. मागील काही वर्षापासून विकासाचे काही समस्या या नागरिकांना असेल, समस्येबद्दल काय सांगाल तुम्ही?
दोन हजार सतराला जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित गुप्ता हे अध्यक्ष निवडून आले. कोणचाही नगराध्यक्ष आला, ज्या मतदारांनी विश्वासाने मत दिले त्याचा विश्वासघात होऊ नये असं काम केलं पाहिजे, ते त्या अभिजित गुप्तांनी केलं नाही. तुम्हाला डोळ्यासमोर दिसत आहे या चेंबरची दिशा कशी आहे, बघा, घ्या शूटिंग घ्या.
हम्म, हम्म.
या गावातल्या नाल्या चेंबर्स ही दशा अशीच आहे.
हम्म.
नगरपालिकेची बिल्डिंग झाली, त्याचं जे एलिव्हेशन आहे त्या एलिव्हेशनला जे मटेरियल लागलं ते त्याच्या घराला सुद्धा लागलं आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे इतकी नियत खराब, स्वतःचा विकास.
हम्म.
या गावातल्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलं, त्याच्यासाठी या पदाचा मी योग्य वापर करून या जनतेसाठी काही करील असं काही केलं नाही.
हम्म.
परिणामी यावेळेस तो आघाडीसुद्धा लढू शकला नाही.
हम्म, हम्म.
त्याच्या पाच शिट्ट्या आहे, त्याच्यापैकी तीन कोर्टात आहे आणि पंजा आहे सोबत आणि शिवसेना आहे, म्हणजे गठबंधन करायला लागलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. गठबंधन करावं लागलं.
नाही तर पाच वर्ष सत्ता असताना कुठंतरी एक संघटन तयार करायला पाहिजे होतं ना.
बरोबर.
कामं केले नाही त्याच्यामुळे संघटन केलं नाही.
हम्म.